नमस्कार, सर्व शेतकरी बांधवांचे श्रीकर परिवारातर्फे स्वागत करतो. आपण श्रीकर कंपनीचं मकावान गुगुल याची लागवड केलेली आहे. गाव आमठाणा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचा आपण काकांचा प्लॉट पाहत आहात. का आपल्यासोबत तुम्ही दोघं तिघं जण आहे, आपण प्लॉट समक्ष तुम्हाला दाखवत आहे. आता हे श्रीकर कंपनीचं मकावान गुगुल, बरोबर आहे. जर तुम्ही बघितलं तर बुडापासून शेंड्यापर्यंत एकदम हिरवा गच्च प्लॉट आहे आणि सगळीकडं सारखा प्लॉट आहे, बरोबर आहे. हिरवा गच्च प्लॉट आहे आणि ताटं एकदम मजबूत आहे, जे की आपलं दांडा ताट एकदम झाड एकदम मजबूत आहे. त्यामुळं काय होईल, ते पडणार नाही, झुकणार नाही, तोही एक तुमचा फायदा आहे, बरोबर आहे. वादळ वारा पाणी पाऊस आला तर तो पडणार नाही, झुकणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही जर सगळीकडे बघितलं तर एक समान आकाराची कणसे, जसे बाहेर आहे तसेच आतमध्ये एक समान आकाराची कणसं आपल्याला या प्लॉटमध्ये पाहायला मिळत आहे. हे श्रीकर कंपनीचं मकावान गुगुल. त्यानंतर जर सगळं बघितलं तुम्ही तर प्रत्येक कणीस एकदम टोकापर्यंत भरलेलं आहे, बरोबर आहे. बुडापासून तर शेंड्यापर्यंत एकदम टोकापर्यंत भरगच्च आपलं कणीस भरलेलं आहे, टोकापर्यंत भरलेलं आहे. त्यामुळे देखील तुमचा उतारा इतर वाणापेक्षा थोडा शिल्लक निघेलच. आणि याचं असं वैशिष्ट्य आहे की हा कापणीपर्यंत एकदम हिरवा गच्च राहतो, भरगच्च राहतो. त्यामुळं कापणीपर्यंत हिरवा असल्यामुळं तुम्ही याचं कणस मोडून याचा मुरघास करू शकता, जे की तुमच्याकडं गाईसाठी वगैरे तुम्ही याचा मुरघास करू शकता. दोन्ही हंगामात तुम्ही याची लागवड करू शकता, खरीप आणि रब्बीमध्ये दोन्ही हंगामात तुम्ही याची लागवड करू शकता. हे आपलं श्रीकर कंपनीचं मकावान गुगुल आपण पाहिलेलं आहे, बरोबर आहे. कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं.
जबरदस्त.
जबरदस्त आहे ना.
जबरदस्त आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा चांगली आहे. कुठेही तुम्हाला FAW जे की फॉल आर्मी वर्म, जे की तुमचं कोणती आळी म्हणता तुम्ही, लष्करी आळी, तर त्याचाही अटॅक याच्यावर कुठेही दिसून येत नाहीये, कारण कुठेही पान करतडलेलं कुरतडलेलं कुठेही नाहीये तुमचं. आणि येणाऱ्या खरीप हंगामात किंवा पुढच्या रब्बी हंगामात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या वाणाची लागवड करावी, निवड करावी आणि भरघोस उत्पादन मिळवावे. धन्यवाद. हे श्रीकर कंपनीचं मकावान गुगुल.